जय महाराष्ट्र मंडळी, बघा, धुळे जिल्हा पोलीस भरती 2018ला एक प्रश्न आला होता. प्रश्न असा होता की खालीलपैकी 3 ने भाग जाणारी संख्या कोणती? आता तुम्ही जर ठिकाणी बघितलं, संख्या मोठा आहे, जर आपण प्रत्येक संख्येला आपण भाग देत गेलो आपला वेळ जाणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला कामात काय, त्या ठिकाणी आपल्याला कामात येतं ते म्हणजे कसोट्या. ओके, आता तीनाची कसोटी काय म्हणते माहिती आहे का? ज्या संख्येच्या बेरजेला 3 ने भाग जात असेल त्या संपूर्ण संख्येला 3 ने भाग जात असतो. आपण एक काम करू, यांची बेरीज करून बघू. आपण या सर्वांच्या ठिकाणी बेरीज जर केल्या, ठीक आहे, इजी बेरीज करू. 2 अधिक 5 7, 7 अधिक 4 11, 11 अधिक 3 बरोबर 14. इथं 4 अधिक 5 9, 9 अधिक 7 16, 16 अधिक 4 20. 3 नंबरला 7 अधिक 6 13, 13 अधिक 4 17, 17 अधिक 1 18. इथं 9 अधिक 1 10, 10 अधिक 7 17, 17 अधिक 0 17. ओके, आता झालं. आता बघा, कोणत्या संख्येला 3ने भाग जातो का? 14ला जात नाही, 20ला जात नाही, 7ला जात नाही, कोणाला जातो मग? 18. तुमचं उत्तर काय येईल? 7641. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल फॉलो. हा, 2 मिनिटं. आता याचं उत्तर मी तुम्हाला काढून दिलं. आता याचं उत्तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचंय. जय महाराष्ट्र.